नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो, पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता लवकरात लवकर हा शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्याविषयी सर्व अपडेट, पीक विम्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेचा शेवटचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर येणारच आहे आणि कंपन्यांकडून सरकारला तेवीसशे कोटींचा परतावा हा येणार आहे आणि त्यात प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटींचा रुपयाचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे आणि राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले असून शेवटचा एक हजार रुपयांचा हप्ता येत्या दो एक दोन ते तीन दिवसात कंपन्याकडून जमा होईल. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, तुमची ज्या राहिलेला जो पीक विमा आहे तो लवकरात लवकर मिळणार आहे आणि त्यात विमा हप्त्यांतून नुकसान भरपाई वगळता शिल्लक राहिलेल्या रकमेतील वीस टक्के रक्कम कंपन्यांच्या नफा गृहीत धरल्यास कंपन्यांकडून राज्य सरकारला सुमारे तेवीसशे कोटींचा परतावा मिळणार आहे. आणि प्रस्ताव मंजुरीसाठी वित्त विभागाकडे राज्यात दोन हजार चोवीसच्या पंतप्रधान खरीप विमा विमा योजनेत आठ हजार त्रेसष्ट कोटी छप्पन लाख रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना द्यावा लागणार होता. मात्र बनावट पीक विमा अर्ज के रद्द अर्ज रद्द केल्यानंतर यात चारशे कोटी रुपयांची बचत झालेली आहे. ज्या लोकांनी बनावट अर्ज केले आहेत त्यांचा अर्ज रद्द करण्यात आला आहे आणि अशा प्रकारे चारशे कोटी वाचलेले आहेत सरकारचे. आणि यापैकी राज्य सरकारकडून केंद्राकडून मिळणाऱ्या अनुदानातून मिळ कंपन्यांना सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख रुपये देण्यात आले आहे आणि राज्य सरकारकडून सुमारे एक हजार कोटींचा शेवटचा हप्ता हा कंपन्यांना देण्यात आलेला नाही आणि त्यासाठी कृषी विभागाकडून देण्यात आलेला प्रस्ताव वित्त विभागाकडे गेलेला आहे. तर सांगायचं झालं तर थोडक्यात कृषी संचालक असे म्हणतात की राज्य सरकारच्या शेवटच्या एक हजार कोटी रुपयांच्या हप्त्यासाठीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे दिला आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसात तो मंजूर होईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांची उर्वरित नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून जसं एक हजार कोटींचा जो प्रस्ताव आहे वित्त विभागाकडे तो मंजूर झाल्या झाल्या हा तुमच्या खात्यात तुम्हाला अकाउंटवर मिळणार आहे. तर अशी ही अपडेट आहे विद्या शेतकरी मित्रांनो. दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.